नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरळसेवा भरती असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, प्रश्न सर्व महत्त्वाचे असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती असणार आहे थोडीशी. आणि आजचा आपला पाठ असणार आहे 260वा. या पाठमध्ये आपण महत्त्वाचे एप्रिल 2025 या महिन्यातील काही चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर करून घेणार आहोत. प्रश्न पहिलाच आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न काय आहे तर महाराष्ट्रात पहिल्या 100 बाजार समितीच्या क्रमवारीत कोणी प्रथम क्रमांक हा पटकावलेला आहे? तर महाराष्ट्रामध्ये बघा नुकतंच बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन प्रकल्पांतर्गत राज्यातील काही महत्त्वाच्या बाजार समित्या आहेत बघा, तर त्यांच्या कामगिरीची क्रमवारी लावण्यात आलेली आहे. तर या क्रमवारींमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे बघा पर्याय अ हिंगणघाट. तर हिंगणघाट बाजार समिती ही बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन प्रकल्पांतर्गत महत्त्वाच्या बाजार समितीच्या क्रमवारीत तिने बघा प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. आता ही जी काही आहे बघा हिंगणघाट बाजार समिती, तर ती कोणत्या जिल्ह्यात आहे? तर वर्धा, लक्षात ठेवायचं आहे, वर्धा जिल्ह्यातील आहे बघा हिंगणघाट बाजार समिती, जी राज्यांमध्ये प्रथम क्रमांकावर आहे. दुसऱ्या क्रमांकावर आपण जर पाहिली तर दुसऱ्या क्रमांकावर आहे कारंजा. कारंजा ही दुसऱ्या क्रमांकावर असून तिसऱ्या क्रमांकावर आहे बारामती आणि पाचव्या क्रमांकावर येते पंढरपूर. लक्षात ठेवायचं आहे, पहिल्या क्रमांकावर आहे हिंगणघाट, दुसऱ्या क्रमांकावर आहे कारंजा, तिसऱ्या क्रमांकावर आहे बारामती आणि पाचव्या क्रमांकावर आहे पंढरपूर. दुसरा प्रश्न पाहूया. दुसरा प्रश्न आहे, RBIने किती वर्षावरील मुलांना बँकेमध्ये स्वतंत्र अकाउंट उघडण्याची, ओपन करण्याची परवानगी दिलेली आहे? हा देखील महत्त्वाचा प्रश्न. असे प्रश्न आपल्याला बघा पोलीस भरती किंवा इतर ज्या काही भरती असतात बघा तर त्यामध्ये पाहावयास मिळतात, त्यासाठी हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. याला देखील आपल्याला स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर RBIने पर्याय अ 10, RBIने 10 वर्षावरील मुलांना बँकेमध्ये स्वतंत्र अकाउंट उघडण्याची ही नुकतंच परवानगी दिली आहे. आता परवानगी कोणी दिली आहे तर RBIने. जर आपण RBIबद्दल माहिती पाहिली तर RBIची स्थापना झाली होती 1 एप्रिल 1935 साली. RBIचे मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी. पहिले गव्हर्नर कोण होते RBIचे? तर RBIचे पहिले गव्हर्नर होते ऑसबॉर्न स्मिथ. जर आपण पाहिले पहिले भारतीय गव्हर्नर जर आपण पाहिले तर CD Deshmukh, ज्यांचं नाव बघा चर्चगेट रेल्वे स्टेशनला देण्यात आलेलं आहे, असे CD Deshmukh हे RBIचे पहिले भारतीय गव्हर्नर होते. आणि पहिले गव्हर्नर जर विचारलं तर ऑसबॉर्न स्मिथ होते, लक्षात ठेवायचं आहे. आता सध्या कोण आहेत? पहिले झाले, पहिले भारतीय देखील झाले. आता सध्या कोण आहेत? तर सध्या आहेत संजय मल्होत्रा. लक्षात ठेवायचं, संजय मल्होत्रा कितव्या तर 26व्या आहेत. 26वे RBIचे गव्हर्नर कोण आहेत? संजय मल्होत्रा. 25वे होते शक्तिकांत दास. यांच्यानंतर आता RBIचा जो काही गव्हर्नर पदाचा कारभार आहे तर तो कारभार हा संजय मल्होत्रा हे सांभाळत आहेत, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, फिडे महिला ग्रँड प्रिक्स 2024-25चे विजेतेपद हे कोणी पटकावलेले आहे? तर पर्याय क कोनेरो हम्पी. कोनेरो हम्पीने फिडे महिला ग्रँड प्रिक्स 2024-25चे विजेतेपद हे नुकतंच पटकावलेले आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. तर भारतात पहिला क्वांटम कम्प्युटिंग विलेज कोणत्या राज्यात स्थापन करण्यात येत आहे? याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय ड, आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश या राज्यामध्ये भारतात पहिल्या क्वांटम कम्प्युटिंग विलेज हे या राज्यामध्ये स्थापन करण्यात येत आहे. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू. आंध्र प्रदेशची राजधानी काय आहे? कमेंट करून सांगायचं आहे आंध्र प्रदेशची राजधानी. पाचवा प्रश्न आहे, अरुण 3 जलविद्युत परियोजना कोणत्या देशातील आहे? हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे, याचं कारण सांगतो. तर अरुण 3 जलविद्युत परियोजना हा कोणत्या देशातील प्रकल्प आहे? तर पर्याय क नेपाळ. नेपाळ देशातील प्रकल्प आहे. आता का महत्त्वाचा आहे? तर हा जो काही अरुण 3 जलविद्युत परियोजना आहे बघा, तर ती आपल्या भारताच्या मदतीने बघा साकारण्यात येत आहे. कोणाच्या मदतीने? तर आपल्या भारताच्या मदतीने. भारताच्या मदतीने तयार करण्यात येत असलेली बघा अरुण 3 जलविद्युत परियोजना ही नेपाळ देशातील आहे, लक्षात ठेवायचं आहे. नेपाळचे पंतप्रधान कोण आहेत? कमेंट करून सांगा. सहावा प्रश्न आहे, T20मध्ये 12,000 धावा करणारा रोहित शर्मा कितवा भारतीय फलंदाज ठरलेला आहे? हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे, याला देखील स्टार करायचा आहे. तर T20मध्ये 12,000 धावा करणारा रोहित शर्मा हा कितवा भारतीय फलंदाज ठरलेला आहे? तर पर्याय ब दुसरा भारतीय फलंदाज ठरलेला आहे रोहित शर्मा, ज्याने T20मध्ये 12,000 धावा पूर्ण केलेल्या आहेत. पहिला कोण आहे? तर विराट कोहली. विराट कोहली हा पहिला फलंदाज आहे, भारतीय फलंदाज, ज्याने T20मध्ये 12,000 धावा पूर्ण केलेल्या आहेत आणि आता दुसरा ठरलेला आहे रोहित शर्मा. तसेच रोहित शर्माने बघा मुंबई इंडियन्सकडून, कोणाकडून तर मुंबई इंडियन्सकडून 259 षटकार मारण्याचा विक्रम देखील केलेला आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. सातवा प्रश्न आहे, चीन देशाच्या 3 अंतराळवीरांनी कोणत्या अवकाशयानातून अवकाशात उड्डाण केलेले आहे?
तर नुकतंच चीन देशाच्या 3 अंतराळवीरांनी पर्याय क शेंजू 20 किंवा शेंजू 20 हे जे काही अवकाशयान आहे तर या अवकाशयानातून 3 अंतराळवीरांनी अवकाशात उड्डाण केलेलं आहे. हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, भारतीय आर्मी आणि जम्मू काश्मीर पोलिसांनी दहशतवादी हल्ले रोखण्यासाठी कोणते ऑपरेशन सुरू केलेले आहे? हा देखील महत्त्वाचा प्रश्न, याला देखील स्टार करून ठेवायचा आहे. तर पर्याय ड ऑपरेशन टिक्का. मागच्या 4-5 दिवसापूर्वी जो काही पहलगाम या ठिकाणी बघा हल्ला झाला दहशतवाद्यांचा, तर त्यानंतर काही कठोर पावले ही भारताकडून उचलण्यात येत असून त्यामध्येच हे बघा भारतीय आर्मी आणि जम्मू काश्मीर पोलिसांनी दहशतवादी हल्ले रोखण्यासाठी हे महत्त्वाचे ऑपरेशन टिक्का हे ऑपरेशन सुरू केलेलं आहे. लक्षात ठेवायचं, हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, कारण सध्या पहलगाम हे बघा खूप चर्चेचा विषय ठरलेले आहे, त्यातच हे ऑपरेशन सुरू करण्यात आलेले आहे, त्यासाठी हा देखील प्रश्न हा विचारला जाऊ शकतो, लक्षात ठेवायचा आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 8 चालू घडामोडीचे प्रश्न आपण इथे कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती किंवा इतर ज्या काही सरळ सेवा भरती असतात तर त्यासाठी ते आवश्यक असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर देखील करायचा आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. मित्रांनो, आपण टेलिग्रामवर वेगवेगळ्या प्रकारची माहिती पाहत असतो, त्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. टेलिग्राम चॅनलचे नाव आहे लक्ष्य सरकारी नोकरी, त्या ठिकाणी देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.